नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. घोटवडे गावचे युवा नेते अभिषेक डोंगळे यांनी अभिषेक डोंगळे युवा शक्तीच्या माध्यमातून नेहमीच सामाजिक कार्यात, सामाजिक उपक्रमात नेहमीच अग्रभागी असतात. आज 11 जानेवारी 2025 आज स्वामी विवेकानंद जयंती आणि उद्या असणारी राजमाता जिजाऊ जयंती या दोन्ही महापुरुषांच्या, महासंतांच्या या जयंतीनिमित्त अभिषेक डोंगळे युवा शक्तीच्या वतीनं आज घोटवडे गावामध्ये मोफत उपचार आणि मोफत तपासणी आरोग्य शिबिराचं नियोजन केलं होतं. महाराष्ट्र राज्याचे सामाजिक आरोग्यमंत्री, सार्वजनिक आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम सुरू झाला आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी आपल्यासोबत या युवा शक्तीचे प्रमुख अभिषेक डोंगळे सर आहेत. त्यांच्यामधून आपण जाणून घेऊया की नेमकी आजच्या या शिबिरामधील त्यांचं नेमकं हेतू काय किंवा त्याचं हे काय योगदान काय नेमकं समाजामध्ये. सर नमस्ते.
नमस्ते.
आज जो आरोग्य शिबिराचं आपण नियोजन केलं होतं त्याच्यामागचा नेमका हेतू काय किंवा याचा काय फायदा व्हावा असं म्हणजे आपलं सांगायचं वाटतं?
सर्वसामान्य माणसांना आरोग्याचे खूप तक्रार असते, पण कोल्हापूरला जायला तयार नसतात. का सांगू, कोल्हापूर म्हणल्यावर मोठं हॉस्पिटल, तिथली जोडणं लागत नाही आणि एक वयस्कर लोकांच्यात एक भीती निर्माण झाल्या. ते गॅप मिटवायचं काम हे या शिबिरातनं आपण सुरुवात केले की त्यांना कोल्हापूरला नेण्यापेक्षा कोल्हापूरचे सगळे चांगले हॉस्पिटल आपण गावात आणून त्यांच्या दारात आणायचं काम आपण केले. त्यानिमित्तानं त्यांच्या दारात आणले आणि खूप चांगल्या पद्धतीनं त्यानिमित्तानं आपल्याला महाआरोग्य शिबिरचा रिस्पॉन्स मिळाला. 1000च्या वर पेशंट येऊन गेल्यात दिवसाभरात आणि येत आहेत अजून. अशा पद्धतीनं हा आरोग्य शिबिर आपण जयंतीच्या निमित्तानं घेतला आहे.
तसं पाहिलं तर डोंगळे कुटुंबीय असतील किंवा आपल्यामार्फत नेहमीच सामाजिक कार्यात वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. मग रुग्णवाहिका असेल, आदमापूरमध्ये सामुदायिक विवाह सोहळा असेल, ह्या अशा गोष्टींमध्ये नेमकं आपला सहभाग असतो जास्त, यामागची काय प्रेरणा काय?
माझं वैयक्तिक मत आहे की राजकारण आणि समाजकारण हे वेगळं असते. किती जरी नेत्याने म्हणलं तरी ते मिक्स करून चालत नाही. समाजकार्य करताना समाजकारण आणि राजकारण करताना राजकारण. आणि डोंगळे परिवार हे आमची चौथी पिढी आहे. 4 पिढींपासून अशा पद्धतीनंच आम्ही बघत आलो. ते एखादं सामाजिक कार्य करताना आम्ही राजकारणाचा विचार करत नाही असा विषय आहे. म्हणजे आता साहेबांनी जिल्ह्याच्या बाहेर जाऊन खूप मदत केली, तिथं आता आपलं मतदार आहेत का नाही, पण एक गरज, जिथं गरज तिथं डोंगळे अशा पद्धतीनं आमचं संस्कृती आहे.
अभिषेक डोंगळे युवा शक्तीचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. तुमचं नाव सांगा आणि या तुमच्या युवा शक्तीमार्फत चालवलेल्या उपक्रमांची माहिती द्या.
मी संतोष शंकर भांदिरे पुंगाव, युवा शक्तीचा सचिव या नात्यानं तुम्हाला व तुमच्या दर्शकांना सांगू इच्छितो, गेले 2020पासून युवा शक्तीच्या माध्यमातून विविध पद्धतीचे कामं अभिषेक डोंगरेंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करतो आहे. आमच्या या कामासाठी पाठबळ म्हणून आमचे दैवत अरुण साहेब ठामपणे आमच्या पाठीशी आहेत.
कुठले तरी वेगवेगळे सामाजिक उपक्रम करत असताना मागच्या 15 दिवसामध्ये युवा शक्तीच्या मिटिंगमध्ये अभिषेक डोंगळेंनी असं ठरवलं की येत्या काळामध्ये आपण आरोग्य शिबिर आयोजित करू. या आरोग्य शिबिराचा फायदा सर्वसामान्य जनतेला मिळेल. मगाशीच साहेबांनी सांगितल्या पद्धतीनं राजकारण हे राजकारण असतं, समाजकारण समाजकारण असतं, पण राजकारणाच्या पलीकडे जाऊन राजकारण हे कशासाठी करतात की सर्वसामान्य जनतेची सेवा करणं हाच राजकारणाचा पहिला मुख्य हेतू असतो आणि त्या हेतूला अनुसरून आम्ही या आरोग्य शिबिराचे आयोजित केलं. सुदैवानं तुमचं आमच्या सर्वांचं लाडकं नेतृत्व गेले 15 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व करतं, 10 वर्ष केलं. 15 वर्षाची हॅट्रिक करण्याची ज्या संधी मिळाली त्या तरुण आमदाराला मंत्रिपदाची संधी मिळाली. सुदैवानं त्यांना देखील आरोग्यमंत्री हे पद मिळालं. या संधीचा फायदा कुठेतरी सर्वसामान्य जनतेला व्हावा, मतदार राधानगरी तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला व्हावा याच उद्देशानं जिल्ह्याचे नेते माननीय हसन मुश्रीफ साहेब यांच्या प्रेरणेतून राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या आशीर्वादानं आमचे युवा शक्तीचे अभिषेक डोंगळे यांच्या संकल्पनेतून आम्ही हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे.
माननीय गोकुळचे धाड्याचे चेअरमन अरुणकुमार डोंगरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी आमच्या अभिषेक डोंगरे युवा शक्तीच्या मार्फत महाआरोग्य शिबिराचा कार्यक्रमाचा आयोजित केला होता. हे करत असताना तुम्हाला आता अभिषेकाने सांगितल्याप्रमाणे राजकारण करत असताना समाजकारण अग्रस्थान ठेवून किंवा समाजकारण हा आमचा ठसा उठवून आम्हाला त्यानंतर आम्हाला राजकारण करायचं आहे. मग येत्या जिल्हा परिषद असेल किंवा इथून पुढच्या सर्व राजकीय निवडणुका असतील यामध्ये आम्ही युवा शक्तीच्या मार्फत अभिषेक दादांच्या पाठीशी ठाम राहून त्यांना मोठ्या पदावर पोचवून महाआरोग्य शिबिराशी राबवले यासारखी अनेक लोकांच्या गरजेची शिबिरं कशा पद्धतीने राबवता येतील याचा आम्ही नेहमीच युवा शक्तीच्या मार्फत प्रयत्न 100% करणार आहे.
मी शिवाजी डोंगळे घोटवडे अभिषेक युवा शक्तीचा कार्यकर्ताच आहे आणि अरुण डोंगळे साहेबांच्या प्रेरणेतून उभारलेला माणूस. जसं पूर्वजांनी डोंगळे घराण्यांना युवा समाजाचं समाजकारण केलं, जिथं काही कोण पोचू शकत नाही तिथं डोंगळे जाऊन पोचू शकतात. ही फक्त पूर्वीचा जो वारसा आहे तो आम्हाला कंटिन्यूस पुढं चालू ठेवायचा आणि त्यातनं समाजकारण करायचं आहे. त्यानंतर आपण राजकारण करणार आहे. मग त्यातनं समाजकारण पहिलं समाजकारण नंतर राजकारण असा हा युवा शक्तीचा कार्यक्रम आहे आणि ते अखंडपणे चालू राहणार आहे. त्यात आम्ही कुठं हे आणणार नाही. आम्ही शाहू महाराज जयंती करतो आहे. समजा आम्ही शाहू महाराज जयंती दिवशी राधानगरी धरणातून पाण्याचे कलश पूजन करतो आहे, ते भोगावती शाहू महाराजांच्या पुतळ्याविषयी पूजन करतो आहे. अशा विविध स्वरूपात आम्ही योजना राबवतो आहे. रक्तदान शिबिर असेल, झिम्मा फुगडे असेल, हा पूर्वजांचा वारसा अभिषेक डोंगळे चालवाले.
राजकारणापेक्षा समाजकारणावरतीच भर द्यावा किंवा अशी शिकवण या गोकुळचे विद्यमान चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्याकडून घेत, बाळकडू घेत या सामाजिक क्षेत्रामध्ये अभिषेक डोंगळे यांनी एक आपला वेगळा ठसा उमटवलेला आहे आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेत ते इच्छुक आहेत. आणि त्याचा म्हणजे त्यांनी जे सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत, सर्वसामान्य लोकांपर्यंत मदतीची भावना असेल, रुग्णवाहिका असेल, सामुदायिक विवाह सोहळे असतील आणि या प्रकारच्या अनेक सामाजिक उपक्रम ज्यातून समाजातील अनेक दुर्लक्षित घटकांना मदतच झालेली आहे आणि ह्या अशा लोकांच्या आशीर्वादाने या लोकांचं पाठबळ त्यांना नेहमीच नक्कीच मिळेल असा एक आत्मविश्वास आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.